Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
झालं साहेब, आम्ही भावनेच्या भरामध्ये आमच्या आपल्या लोकप्रतिनिधीला विजय केला, निवडून गेलं. परंतु 5 वर्षामध्ये जे दिले आश्वासन एकाही आश्वासनापुरतं होण्याचं काम झालं नाही. मग आता या ठरवलं आम्ही, आता ह्या वेळेला जरी काही जरी झालं, जो लोकांचं काम करतो, जो गोरगरिबाच्या सर्वसामान्याचे प्रश्न सोडवतो त्यांच्या पाठीमागं उभं राहायचं आणि तुम्हाला आता विधानसभेवर पाठवायचं, ही आमची फक्त तरुणाची भावना म्हणून आज आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश करण्याचं काम खऱ्या अर्थाने करतोय. आता कालपर्यंत तुम्हाला सांगतो, काल सुद्धा संध्याकाळी तुम्हाला सांगतो का राहुरी तालुका आणि पाथर्डी तालुक्यातले 100 मुलं आले. मी निरोप दिला नाही, माझी भेट नाही, माझा संपर्क नाही. त्या त्या गावातले आपलेच कार्यकर्ते ते भेटतात, बोलतात आणि कर्डिले साहेब तुमचे आपल्याला तुम्हाला प्रवेश करण्याचं काम करायचं आहे. म्हणजे एवढं मोठं परिवर्तनाची लाट पाहायला मिळण्याचं काम होत आहे. आणि आजही पाहिलं तर आपण बारागाव नांदूरची एवढी जी सभा पाहतोय तर 23च्या निकालाची वाट पाहण्याची कुठल्याच प्रकारची आवश्यकता आणि गरज राहिली नाही याची खात्री देतो. परंतु हे होत असताना आता स्वतःला आपण पाहतो का सुसंस्कृत म्हणून घेण्याचं काम करतात. काय म्हणले हे तनपुरे कुटुंब फार सुसंस्कृत आहे, फार सुसंस्कृत लोकांना बोलण्याचं काम करतात. कालचा सुसंस्कृतपणा अण्णा बाचकरला जो काही धमकी दिली ती तुम्ही सगळ्यांनी मीडियाच्या आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलं आणि ऐकण्याचं सुद्धा काम केलं. मग खरं सुसंस्कृत कोण आहे याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आम्हाला सांगतात का कर्डिले साहेब गुंड, हे कर्डिले साहेब दादागिरी करतात आणि माझे जे अफिडेविट करून दिल्यानंतर जे गुन्हे असतात ते वाचून दाखवण्याचं काम करतात. अरे तुमचे गुन्हे काय हे तर तुम्ही सत्तेच्या माध्यमातून काय आणि गुन्हे दडपण्याचं काम मला असं वाटतं करण्याचं काम तुम्ही केलंय. आणि आज मात्र तुम्ही सांगता का कर्डिले साहेब गुन्हेगार आहे. अरे तुम्ही, मी नाही गुन्हेगार, मी गुन्हेगार आहे, पण तुमच्यासारख्या सारखे मी गुन्हेगार 100% आहे, हे पण मी आपल्याला सांगतो. तर आज आपण पाहतोय आपल्या अण्णा बाचकर तर तुम्हाला सांगतो का रेकॉर्डिंग केली एवढीच गोष्ट आहे, परंतु धनंजयने सांगितलं का तर माझ्याकडे रेकॉर्डिंगचा मोबाईल नाही, धनंजय तुम्हाला रेकॉर्डिंगचा मोबाईल देण्याचं काम मी करतो.
म्हणजे तुम्हाला सांगतो का, आज प्रत्येक आपण शहरामध्ये जर पाहिलं तर आमचा बोर्ड फाडला, आम्ही कधी त्याचा विचार केला नाही. शहरामध्ये कोणी जर कदाचित आपलं स्टेटस जर ठेवलं तर लगेचच तुम्हाला सांगतो का धमक्या येतात आणि धमक्यावरून आपला स्टेटस डिलीट करण्याचं काम करायला लागतं. एका कार्यकर्त्यांनी तर तुम्हाला सांगतो का नगरपालिकेत जो कार्यकर्ता काम करतोय आता त्याचा रामावर प्रेम असू शकतं. अरे हिंदू म्हणून तुम्हाला माहिती आहे का रामावर त्याचा प्रेम असणं काही गैर नाही. त्याचं स्टेटस होतं का ते म्हणजे रामाचं स्टेटस अजिबात ठेवायचं नाही. मग त्यांनी रामाचं स्टेटस सुद्धा डिलीट करण्याचं काम केलंय. हे काय रामापेक्षा मोठे नाहीत. आणि आता राम तुम्हाला सांगतो का 23 तारखेला त्यांनाही दाखवून देण्याचं काम मला असं वाटतं 100% करण्याचं काम करणार आहे. आता कालचं उदाहरण मी सांगतो. काल आमच्या शहरामध्ये तरुण मुलं पण पॉम्पलेट वाटायचं काम घराघरी पक्षाचा कार्यक्रम काम करत होते. त्यांनी मागून गुंड पाठवण्याचं काम केलं आणि आमच्या पॉम्पलेट वाटणारे तुम्हाला सांगतो का गोळा केले, ते आपल्या समोर सगळे फाडून टाकले आणि फाडून टाकल्यानंतर ते म्हणले इथं कुठल्या प्रकारचे पॉम्पलेट वाटायचे नाही, हे आमचं शहर आहे, आम्ही मालक इथं त्याचे, आम्ही ठरवणार काय करायचं काय नाही, आम्ही निर्णय घेणार आहे. आणि मग आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की आता निवडणुकीत संयम पाळा, कारण आता हे उद्या काय करते निवडून येण्यासाठी त्याचा मला भरोसाच वाटत नाही. मी तर कालच SPला फोन केला आणि सांगितलं की मला संरक्षण द्या. ते कदाचित एखाद्या वेळेला तनपुरे येते आणि माझ्या पुढं कपडे काढते आणि उघडे होते आणि म्हणते कर्डिले साहेबांनी माझे कपडे फाडले. कदाचित एखाद्या महिलेला पुढं करते आणि माझ्यावर काही बदनाम करण्याचा प्रयत्न करतील का काय, मला त्याची भीती वाटायला लागली. आता उद्या अशी आपल्याला कुठल्या थरावर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि मग तुम्हाला सांगतो का हे सगळे गोष्टी करण्याचं काम करतात. आता आपण पाहिलं काल, तुम्हाला माहिती आहे का नाही माहिती नाही, तिकडं शेरीची खलटान त्या लोक गावाकडे रात्री 2-2, 3-3 वाजता गेले. त्यांना सांगितलं का तुम्हाला गोडीत एकदा मी आमच्या भाषेत सांगतो, जर कदाचित तुम्ही जर कदाचित मला जर मतदान नाही करायचं नसेल तर शांत बसायचं काम तुम्हाला करण्याचं काम करावं लागेल. आता हे गोरगरीब आदिवासी लोक घाबरतात, कुठं तक्रार देण्याचं काम होत नाही. आम्ही काल पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेल्यानंतर मग या बाजाराला आज आठवण झाली आणि मग म्हणले कर्डिले साहेबाच्या गावामध्ये आम्हाला पाम्पलेट वाटून दिली नाही. आणि मग गावाला जर पाम्पलेट वाटून दिली नाही, तुम्ही उमेदवार जर कदाचित त्या प्रचारामध्ये होते तर तिथं हाक्याच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे, तिथं जायचं, कंप्लेंट करायची, पोलीस आपल्याला काही कायदेशीर रीतसर चौकशी करतील, कारवाई करतील. आणि मग तुम्ही जर कदाचित ही भूमिका घेतली तर पर्यायी तुम्हाला सांगतो का संयमाला सुद्धा काही गोष्टीची मर्यादा राहते. आता संयम किती वेळाला पाळवायचा याचा विचार आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना ही गोष्ट नक्की लक्षात आली, आता आपला पराभव होणारच आहे, मग दम देऊन काही होतंय का काय? त्यांना म्हणलं जेवढा दम लोकांना देता तेवढे लोक जास्त आग्रे सुरू होऊन तुम्हाला सांगतो का मत देण्याचं काम 100% करतील, ही खात्री मी या निमित्ताने देण्याचं काम करतोय. आता काय आश्वासनं दिली, काय केलं, वावरत जांभळीसारखा जो काय फुलाचं आश्वासन दिलंय काय वावर जांभळी जे जांभूळ म्हणजे लोकांनी सांगावं, कधी तिथं का साधी चौकशी केली का? वांबोरी दुसऱ्या टप्प्याची कधी चौकशी केली का? अहो, एक शिंगव्या गावच्या शेतकऱ्याने तुम्हाला सांगतो का ऊस तोडला आणि तो फक्त माझ्या सभेला त्याचा फोटो कुणीतरी व्हायरल केला, त्याने तोडले ते ऊस तोडून ठेवलेला ऊस त्याला सांगितलं हे कर्डिले साहेबाच्या घरी घेऊन जा. आणि मग मी तुम्हाला सांगतो का ट्रॅक्टर लावला आणि मी सुद्धा घरीच खरोखर घेऊन आलो. परंतु तुम्हाला सांगतो का त्याने ऊस सुद्धा नेण्याचं काम केलं नाही. वडिलाच्या नावाने कारखाना केला, तो बंद केला. प्रसाद शुगरचा कारखाना चालू केला. आज कारखान्याच्या बाबतीत काय परिस्थिती आहे? आज आपण पाहिलं तर 2700 पेक्षा जास्त कुठल्या प्रकारचा भाव दिला नाही आणि 2700चा भाव दिला नाही. आजही तुम्हाला सांगतो का तिथं सांगायचं जर म्हणलं तर शेतकऱ्याच्या अनेक तुम्हाला सांगतो का बिलं थकवण्याचं काम केलं. आज प्रवरा कारखाना आपण पाहिलं, तनपुरे साहेब आपले विखे पाटील आपल्याला माहिती आहे का हजर येतं, त्यांनी तुम्हाला सांगतो का जिल्ह्यामध्ये कोणीच आपल्याला माहिती का शेतकऱ्याला एवढा मोठा भाव दिला नाही. 3200 रुपये भाव देण्याचं काम मला असं वाटतं त्यांच्या कारखान्याच्या माध्यमातून केला. आणि मग तुमचा तर कसा खाजगी कारखाना आहे, तुम्ही आता तुम्हाला सांगतो का वडिलाच्या कारखान्याचं नाव आणि संपवलं, आता मुलगा सुद्धा बापाचं नाव संपवतो काय आता आपण पाहतो. आता इकडे सांगितलं जातं कर्डिले साहेब जिल्हा बँकेची त्या मला पाहतो का कर्मचारी वापरण्याचं काम करतात. MD म्हणले कर्डिले साहेबाचा घरगडी. अरे जिल्हा बँक तुम्हाला सांगतो का जिल्ह्यातले जे साखर कारखाने शेतकऱ्याचे चालतात त्याला कर्डिले साहेब मदत करण्याचं काम 100% करण्याचं मी काम करतोय. आपण पाहिलं ही शेतकऱ्याची बँक आहे आणि शेतकऱ्याच्या बँकेच्या माध्यमातून आपण पाहिलं अनेक मोठ्या प्रमाणामध्ये पिकाला कर्जाला मदत होती. आपण खरीपाचा पीक असेल, ऊसाचा पीक असेल किंवा ट्रॅक्टर असेल, गाई म्हशी असेल आणि खेळतं भांडवल असेल, अशा मोठ्या प्रमाणामध्ये मदत करण्याचं आपण काम करतो. आणि इथं आरोप करते का म्हणले कर्डिले साहेबांनी फार बँकेत भ्रष्टाचार. आता त्यांच्या तोंडून भ्रष्टाचाराशिवाय कुठलं काही येत नाही. त्यांना माहिती आहे का आपणच लाख करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करतोय, त्यांच्या चष्म्यातून तसंच दिसण्याचं काम मला असं वाटतं होण्याचं काम होत आहे. आणि मग जर तुम्ही बँकेबाबतीत जर चांगली बँक चालत असेल, बोलत असेल तर ज्या वडिलांनी तुमच्या कारखान्याचे 100 कोटी रुपये बँकेचे बुडवले आणि थकबाकी घेत गेली त्याच्या आधी पैसे भरा आणि मग बँकेवर बोलण्याचा नैतिक तुम्हाला अधिकार राहील. परंतु तुम्ही ती गोष्ट कुठल्याच प्रकारची बोलण्याचं काम करत नाही. 100 कोटी रुपये आपण पाहिलं जिल्हा बँकेने तुमच्या कारखान्याला दिले, त्याची कुठं विल्हेवाट लावली, त्याचे पैसे कुठं खर्च केले ती एकदा दाखवा. अरे तुम्हाला एवढी सवय लागली का का तुमचा जे कारखान्यातून किराणा दुकान सुद्धा तुम्हाला किराण्याचा बाजार सुद्धा तुमच्या घरी जाण्याचं काम होतंय. इस्त्रीचे कपडे जिथं तुमच्या धोब्याकडे टाकतात त्याचे पैसे तुम्हाला त्याच्यातून देण्याचं काम होतं. आणि मग तुम्ही प्रत्येक गोष्ट त्याच चष्म्यातून पाहण्याचं काम मला वाटतं होण्याचं काम होत आहे. त्यामुळे तुम्ही काय कुठल्या प्रकारचा याच्यावर विश्वास ठेवण्याचं काही काम करू नका. आज कारखान्याची अवस्था केली, शोधगिरणीची अवस्था केली, विद्यापीठची अवस्था केली आणि विकासाच्या कामाला तर वाटत लावली. त्या काळामध्ये सांगितलं कर्डिले साहेबांनी बीडला पाणी देण्याचा निर्णय घेतलाय. अरे बीडला पाणी द्यायचा असा खोटा कुठंतरी निगेटिव्ह आपण प्रचार करायचा आणि मग जर बीडला पाणी जर कर्डिलेने देण्याचा निर्णय घेतला तर दोन बोटाचं कुठंतरी कर्डिलेचं पत्र असेल ना. मग आता तुमच्या मामाकडे ती खातं मागच्या सरकारच्या काळातही खातं होतं आणि आजही तुम्हाला सांगतो का 2.5 वर्षाच्या सरकारच्या काळात तुमचं जलसंपदा खातं तुमच्याकडे होते. दोन बोटाचं कुठंतरी कागद दाखवण्याची गरज होती, कधी दाखवलं नाही. त्याच्यावर आपल्या राहुरीकरांच्या जनतेने विश्वास ठेवला, आपलं पाणी पळवायचं निघालं. आता मला काय बीडला जाऊन उभं राहायचं नव्हतं किंवा माझा सोयराही कुठं बीडला नव्हता आणि मग असलं तरी मला काय त्या गोष्टीची गरज नाही. आपल्याला माहिती आहे का आपण राहुरी तालुक्याचं मुळा धरण आहे. आतापर्यंत आपण निळवंड्याची परिस्थिती पाहिली. निळवंड्याचा आपण तुम्ही 50 वर्ष जे काय राज्य देशाचे नेते म्हणतात, 50 वर्षापूर्वी आपण नारळ फोडलं. 50 वर्षात तुम्हाला सांगतो का तुमचा या निळवंड्याचं पाणी आलं नाही. देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबाचं सरकार होतं, नदी नीती आपण नितीनजी गडकरी साहेबांनी निधी दिला आणि आज आपण पाहतो का राहुरीला पाणी देण्याचं काम झालं, परंतु त्याचाही सुद्धा श्रेय आणि क्रेडिट नेण्याचं काम केलं. आता काय अपप्रचार सुरू केला, म्हणले कर्डिले साहेब म्हणतात आता मी एवढ्याच वेळाला उभा राहणार, परत काही उभं राहणार नाही. आणि मग लोकांना प्रचार काय करतात, तर कर्डिले साहेब म्हणले आता उभा राहिले निवडून आले तर परत तिकडे येणारच नाही. आणि मग दुसरे काय सांगतात, तर आता सगळ्या महाराष्ट्रात आणि देशाचा पुनर्वसन होणार आहे आणि मग कर्डिले साहेब इकडे कधी येणारच नाही. आता पुनर्वसन करण्याचा का अधिकार मला थोडं याला उमेदवारी दिलीत का काय मला माहिती नाही. आता ते सांगतात का आता हे बदल होणार आहे. आणि सर्वांना एकच विनंती करण्यासाठी आजची ही सभा आयोजित केली. करत आपल्याला माहिती आहे का फक्त आता मतदानाला 2 दिवस बाकी राहिले, म्हणून मी आज आपल्याला विनंती करण्यासाठी आलोय का आपण आता 20 तारखेला जे का आपल्याला मतदान करायचं आहे ते आपल्याला हात जोडून विनंती करतो का आता आपण महायुतीचा म्हणून मी उमेदवार, मला उमेदवारी देण्याचं काम झालंय. माझं चिन्ह आपल्याला माहिती आहे का आता कमळ चिन्ह आहे आणि माझा नंबर सुद्धा 1 नंबर आहे, त्यामुळे 1 नंबरच्या चिन्हावर आपण बटन दाबून मतदान करावं ही विनंती आजच्या ह्या सभेच्या निमित्ताने मी आपल्याकडे करण्यासाठी आलोय. आता मला असं वाटतं आता राहुरी तालुक्याला विकासाच्या मुद्द्यावर जर बोलायचं जर म्हणलं तर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या गेली 10 वर्षापासून विकास करण्याचा प्रयत्न आपण सातत्याने करत आलो. विकास आपण सातत्याने करत असतो, लोकांच्या सुखदुःखामध्ये सुद्धा सातत्याने आपण संपर्क ठेवण्याचा प्रयत्न केला. परंतु आता 9ची निवडणूक लढवली, 14ची लढवली, 19ची लढवली आणि शिवाजीरावजी गाडे पाटलाच्या खरं वास्तविक पाहता पुण्याने आशीर्वादाने 2 वेळाला मला आमदारकीची संधी मिळाली ही नक्की निश्चितपणे आपण जाहीरपणे सांगण्याचं काम केलं पाहिजे. त्याचं कारण मी आपल्याला सांगू इच्छितो का तर ते अपक्ष म्हणून उभं राहिले. राहुरी तालुक्याचा मताचं विभाजन झालं आणि विभाजन झाल्यानंतर आपण पाहतो का त्याचा मला फायदा मिळाला आणि मला विधानसभेच्या आमदारकीची 2 वेळाला संधी मिळाली. आता राहुरी तालुक्याच्या प्रत्येक गावाला आणि जनतेला माहिती आहे का कर्डिले साहेबांनी एकही गाव असं नाही का त्या गावामध्ये विकास झाला नाही, आपल्याला कुठल्याच प्रकारचं पाहायला मिळणार नाही. परंतु आता जवळ आपण 19ची निवडणूक झाली, 19च्या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्याला माहिती आहे का मला पराभवाला सामोरं जावं लागलं. 19 पासून तर आज आपण पाहतो का माझे आमदार म्हणून मी काम करतोय, मला काही कुठल्या प्रकारचं दुःख वाटलं नाही. तर मी माझे आमदार झालो, माझा पराभव झाला, मी कधीच कुठल्या प्रकारचा विचार करण्याचं काम केलं नाही. 8 दिवस माझ्याकडे लोक येत होते, मी त्यांचे सांत्वन करण्याचा प्रयत्न करीत होते आणि 8 दिवसानंतर परत राहुरीनगर पाथर्डी मतदारसंघामध्ये प्रत्येकाच्या व्यक्तिगत आसन, सार्वजनिक आसन, सुखादुःखामध्ये समरस होण्याचा प्रयत्न मी आतापर्यंत करण्याचं काम केलं. आता समरस झाल्यानंतर आपण पाहत होतो का आता लोकांची काय प्रतिक्रिया करायची होती मी पाहत होतो, परंतु बऱ्याच राहुरीकराच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं कर्डिले साहेब समोरच्या उमेदवारीने भावनिक विषय करण्याचा प्रयत्न केला, भावनिक विषय केला आणि त्यांनी सांगितलं का ज्या वडिलांनी या कारखान्याचे, सुतगिरणीचे, जे काही विद्यापीठचे ज्या ज्या गोष्टीचा आपण चुका केल्या त्याचं वाटोळं केलं, माझ्या हातून काही कुठल्या प्रकारचं काही होणार नाही. आणि त्यांनी आज अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आश्वासनं सुद्धा देण्याचं काम केलं. परंतु आता आपण पाहिलं 5 वर्ष आपण पाहतो का 2.5 वर्ष मंत्री होते. 2.5 वर्षाच्या मंत्र्याच्या काळामध्ये जर पाहिलं तर 6 खाते त्यांच्याकडे होते. आता आपण 6 खात्याचं जर कदाचित सांगायचं जर म्हणलं तर एकही खात्याचा मला असं वाटतं त्याचा विकास पाहायला कुठल्याच प्रकारचा मिळण्याचं काम झालं नाही. आज राहुरी तालुका 1 नंबरचा जर आपण आदिवासी समाज जर सांगायचा म्हणलं तर अकोला तालुक्यामध्ये आदिवासी समाज आहे. 2 नंबरचा जर जिल्ह्यामध्ये आदिवासी समाज सांगायचा म्हणलं तर राहुरी तालुक्यामध्ये आदिवासी खातं त्यांना मिळालं. मला असं वाटलं होतं का आदिवासी खात्याच्या लोकांना आपल्याला विकासाचं काम नक्की होईल अशी अपेक्षा होते, परंतु आज प्रत्येक वेळेला आम्ही आता आपण प्रचाराच्या निमित्ताने गावात फिरतोय, आदिवासी म्हणतात साहेब कधी ती मिटिंग घेतली नाही, कधी बैठक घेतली नाही, कधी आमच्या तांडवास तर घरकुलं मिळालं नाही, कधी रस्ता मिळाला नाही, कधी लाईट मिळाली नाही, पाणी मिळालं नाही. ही खंत वास्तविक पाहता आज आपल्याला माहिती आहे का मंत्री होऊन सुद्धा आपल्याला ऐकायला मिळण्याचं काम होत आहे. आता ती तर झालंच, फक्त एकच टिमकी वाजवण्याचं सुरू केलं का म्हणले आता मी प्रत्येक गावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये टिपे देण्याचं काम केलंय. आणि आतापर्यंत माझ्या 25-30 वर्षाच्या राजकारणात आणि विखे पाटलाच्या 30 वर्षाच्या राजकारणात जर पाहिलं तर महाराष्ट्रातला एकही आमदार नाही का आता डिप्याचं कुठंतरी उद्घाटन करायचं, त्याचं स्टेटस ठेवायचं आणि स्वतःचं कौतुक करून घ्यायचं, ही गोष्ट कुठल्याच प्रकारचं कोणाला पाहायला मिळण्याचं काय काम झालं नाही. मंत्री तर कधीच करत नाही, परंतु ह्या बाजाराने आपल्याला माहिती आहे का सहा ज्या खात्याचं आपल्याला जी आपण विकासाचं काम करता आलं नाही म्हणून निष्क्रियपणा झाकवण्यासाठी तेवढंच एक काम सांगण्याचा प्रयत्न होत होता. आणि त्या सुद्धा तुम्हाला सांगतो का ज्या डिप्या मंजूर झाल्यात तर 2014ला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि त्या फडणवीस साहेबाच्या मंत्रिमंडळामध्ये आपल्या फडणवीस साहेबाच्या मंत्रिमंडळामध्ये आताच्या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष बावनकुळे साहेब MSCBच्या खात्याचे मंत्री होते. त्यांनी सगळ्या महाराष्ट्राचा आराखडा तयार केला. कोणत्या गावामध्ये डीप्या ओव्हरलोड येतात, कोणत्या गावाला सबस्टेशन नाही, कोणत्या गावाला काय नाही, याचा विचार आपल्याला माहिती का त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. आणि ते केल्यानंतर तुम्हाला माहिती म्हणून सांगतो का आज त्याच कामाचा आपण कुठंतरी श्रेय लाटण्याचा प्रयत्न मला वाटतं होण्याचं काम होतं. म्हणून आज परिस्थिती जर पाहिली तर लोकांची फार तरुण मुलाची मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी येते. एक महिन्यापासून आज आपण पाहतो का विधानसभेची निवडणूक लागली, जाहीर झाली. माझ्या 6 निवडणुकीमध्ये मला हा कुठला प्रकारचा कधी अनुभव पाहायला मिळाला नाही, परंतु 2024ची मी निवडणूक लढवतो असताना मला वेगळा अनुभव पाहायला मिळतोय. तो असा अनुभव पाहायला मिळतो का प्रत्येक रोज संध्याकाळी माझ्या घरी आणि माझ्या बंगल्यावर तुम्हाला सांगतो का तरुण कार्यकर्ते येतात, 50 येतात, 100 येतात, 200 येतात आणि कधी कधी तर तुम्हाला सांगतो का 500 सुद्धा कार्यकर्ते माझ्या बंगल्यावर संध्याकाळी येतात आणि सांगतात, कर्डिले साहेब तुमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा आहे. तर मी
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.